सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
साक्री तालुक्यातील गणेशपूर येथे कांदे भरलेले ट्रक ट्रॉलीसह विहिरीत कोसळले. दरम्यान ट्रॅक्टरवर खेळत असलेले 3 बालिका देखील विहिरीत पडल्या. त्यापैकी एका बालिकेला वाचवण्यात यश आले असून 2 बालिकांना शोधण्यासाठी रात्री उशिरापर्यंत शोध कार्य सुरू होता. यावेळी गावकऱ्यांनी घटनास्थळी मोठी गर्दी केली होती. घटनेची माहिती मिळताच साक्री पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दीपक वळवी व त्यांचे पथक घटनास्थळी तात्काळ दाखल झाले. गावकऱ्यांच्या मदतीने पोलीस प्रशासनाने बेपत्ता बालिकांचा शोध घेण्याचे काम युद्ध पातळीवर सुरू होते. गणेशपूर गावचे माजी पोलीस पाटील प्रकाश मराठे यांच्या गावात शेजारील शेतात चाळीतील कांदा ट्रॅक्टरच्या ट्रॉलीमध्ये भरण्याचे काम सुरू होते. काम करणाऱ्या मजुरांची काही मुले ट्रॅक्टरवर खेळत होते. खेळताना अचानकपणे ट्रॅक्टर सुरू झाले व काही अंतरावर असलेल्या विना कठड्याच्या साधारणतः 60 फूट खोल पाण्याने तुडुंब भरलेल्या विहिरीत तिघा चिमुकलींसह कांद्याने भरलेले ट्रॅक्टर ट्रॉली कोसळली. खुशी दाजू ठाकरे वय वर्ष 3, ऋतिका संदीप गायकवाड वय वर्ष 3 हे खोल विहिरीत पडल्याने पाण्यात बेपत्ता झाले. तर परी संदीप गायकवाड या 2 वर्षीय चिमुकलीला वाचवण्यात गावकऱ्यांना यश आलंय. मात्र अनेक तासांपासून ट्रॅक्टर सोबत पाण्यात गेलेल्या बालिकांचा अजून तपास न लागल्याने परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. बेपत्ता मुलींचा शोध घेण्यासाठी पाणी पंपाच्या साहाय्याने उपसण्याचे काम उशिरापर्यंत सुरू होते. मदत कार्यासाठी घटनास्थळी जेसीबी मागवण्यात आले असून साक्री पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दीपक वळवी यांच्या नेतृत्वात मदत कार्य व शोध कार्य गावकऱ्यांच्या व स्थानिक पदाधिकाऱ्यांच्या सहकार्याने रात्री उशिरापर्यंत सुरू होते. या ठिकाणी गणेशपूर सह परिसरातील दिघावे, कासारे, छाई, सायने या गावातील ग्रामस्थ मदत कार्यासाठी मदत करीत असल्याची माहिती पोलिसांनी यावेळी दिली आहे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.